श्रोते हो नमस्कार. मी प्रकाश फळडे. आपल्या गझलांमधून अनेक रसिक श्रोत्यांच्या मनात घर करून असलेले, विविध प्रश्नांना मोकळी वाट करून देणारे, व्यवस्थेला जाब विचारणारे सतीश दराडे हे मराठी गझल क्षेत्रातील एक नामवंत गझलकार. वयाच्या अवघ्या पन्नासाव्या वर्षी काल त्यांची प्राणज्योत मावळली आणि संपूर्ण साहित्य विश्वाला ऐन सणासुदीला दुःखद धक्का बसला. जिल्हा परिषद शिक्षक म्हणून कार्यरत असणाऱ्या, असंख्य मनांवर गारूड निर्माण करणाऱ्या या सहृदयी व्यक्तिमत्वास आणि विठोबाच्या वारकऱ्यास भावपूर्ण श्रद्धांजली. रानात श्वापदांच्या आयुष्य काढल्यावर, रानात श्वापदांच्या आयुष्य काढल्यावर, किंचाळतो म्हणे तो माणूस पाहिल्यावर. तुझला सवाल करतो साधाच ब्रह्मचार्या, तुझला सवाल करतो साधाच ब्रह्मचार्या, स्वप्नामध्ये कितीदा चढलास बोहल्यावर. माझ्याच सारखा मज दिसतो समोर वैरी, माझ्याच सारखा मज दिसतो समोर वैरी, माझे असेच होते पाण्यात पाहिल्यावर. आता तरी व्यथांनो तुमच्या कुळात घ्याना, आता तरी व्यथांनो तुमच्या कुळात घ्याना, उरलाच प्रश्न कोठे गणगोत मानल्यावर. गळत्या घरास येते शाकारता नव्याने, गळत्या घरास येते शाकारता नव्याने, सांगा कसे करावे आभाळ फाटल्यावर. काढून बांगड्या तू हळुवार फेक माती, काढून बांगड्या तू हळुवार फेक माती, होईल प्रेत जागे चाहूल लागल्यावर. माझ्या तिच्या मिठीचा इतिहास काय सांगू, माझ्या तिच्या मिठीचा इतिहास काय सांगू, संकोच आड आला एकांत लाभल्यावर, संकोच आड आला एकांत लाभल्यावर. श्रोते हो, अशा या प्रतिभावंत गझलकारास भावपूर्ण श्रद्धांजली.